श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यात दत्त उपासनेला एवढे महत्त्व का व ती कशी करावी जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याकडे बारा महिन्यांच्या एक एक अधिदेवता आहेत. त्यापैकी मार्गशीर्ष महिन्याची अधिदेवता केशव आहे. तीच दत्तरूपातही पूजली जाते. हिंदू पंचांगानुसार चैत्र वैशाखादी मास गणेतील मार्गशीर्ष हा नववा महिना. याच्या पौर्णिमेला किंवा तिच्या आधी अथवा नंतर मृ मृगशीर्ष हे नक्षत्र असते, म्हणून या महिन्याला मार्गशीर्ष असे नाव प्राप्त झाले. गीतेमध्ये दहाव्या अध्यायात विभूती योग सांगताना भगवंतांनी मासांना मार्गशीर्षहम म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात मी असतो असे म्हटले आहे. एकवीस नोव्हेंबरपासूनच मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. त्यानिमित्त ही सविस्तर माहिती आपण पाहतोय. बहुस्तामं तथा साम्नं गायत्री छंद साम हमाम हमांसाना मार्गशीर्षोह हमृतुना कुसुमाकर गायनात बृहस्ताम योग्य श्रुती छंदमध्ये गायत्री छंद. महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना आणि ऋतूमध्ये वसंत ऋतू श्रेष्ठ आहे असे वरील श्लोकात म्हटले आहे. त्यानुसार या महिन्यात गंगा स्नान करून पुण्य पदरात पाडून घ्यावे, तसेच दानधर्म करून पुण्य संचय करावा असे म्हटले आहे. इतर नक्षत्राप्रमाणेच मृगशीर्ष नक्षत्राला देखील अग्रहाय अग्रहायनी म्हणजेच वर्षारंभीचे नक्षत्र म्हटले आहे. मृगादी नक्षत्र गणना ते जेव्हा प्रचारात होती तेव्हा मृग नक्षत्राला अग्रस्थान मिळाले. त्यावरून मार्गशीर्ष महिन्यालाही पुढे श्रेष्ठत्व आले असावेत. हा विचार लोकमान्य टिळकांनी आरोहण या ग्रंथातून मांडला आहे. आपल्याकडे बारा महिन्याच्या एक एक अधिदेवता आहेत. त्यापैकी मार्गशीर्ष महिन्याची अधिदेवता केशव आहे. हेमंत आणि शिशिर ऋतूमध्ये करावयाच्या अनरक या ऋतू व्रताचा प्रारंभ मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेला करतात. रोज केशवाची पूजा आणि त्यांच्या ह्याच नावाचा एकशे आठ वेळा मंत्रजप असा व्रताचा विधी आहे. याखेरीज सई मार्गशीर्ष महिन्यात अनेक व्रताचा सुकाळ असतो. एक दोन नाही तर तब्बल नव्वदाहून अधिक व्रत वैकल्य मार्गशीर्ष महिन्यात असतात. यथाशक्ती ही व्रत वैकल्य करून आपली आध्यात्मिक बैठक पक्की करणे हाच त्यामागील मुख्य हेतू असतो. मार्गशीर्षाच्या गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत भक्तिभावाने केले जाते. आयुष्यात सुख समाधान हवे आणि संयम बालक बालकता यावा म्हणून हे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंतीचा उत्सव हे मुख्य आकर्षण असते. त्यानिमित्त अनेक ठिकाणी मा धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. गुरुचरित्राचे पारायण केले जाते. दत्त बावनी म्हटली जाते. याशिवाय याच महिन्यात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीता सांगायला सुरुवात केली होती. विश्वाला मार्गदर्शन करणारा हा तत्वज्ञानरूपी ग्रंथ या मासात सुरू झाला. ती तिथी देखील गीता जयंती म्हणून साजरी केली जाते. म्हणून या महिन्यात भगव भगवद्गीता वाचन, विष्णू सहस्र नाम पठन, गजेंद्र मोक्ष वाचन जरूर करावे. ओम केशवाय नम, ओम दामोदराय नम या मंत्राचा जप करावा. भक्तिभावाला, परमार्थाला, आत्मचिंतनाला पूरक असा हा महिना असल्यामुळे या मासात शक्यतो अपेय पाय अपेय पाय अभक्षक भक्षण केले जात नाही. एवढेच काय तर कांदा लसूणही खाल्ले जात नाही. या सर्व गोष्टीमुळे मन चंचल होते, ब्रह्मचर्य ढळते आणि प्रभू कार्यात अडथळे येतात, म्हणून शास्त्राने त्यावर बंधन घातले आहे. त्यामुळे आपणही मनाने व शरीराने पथ्य पाळून प्रभू कार्यात मन गुंतवावे आणि या मासाचे स्वामी विष्णू तथा दत्तगुरू यांना प्रार्थना करावी. शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता, तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता, तू आत्मस्वजन भ्राता, सर्वथा तुझी त्राता, भयकर्ता तू भयहर्ता, दंड धरता तू परिपाता, तुझ वाचुनी न तुझी वार्ता, न दु दुजी वार्ता, तू आर्ता आश्रय दत्ता. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की मार्गशीर्ष महिन्यात दत्त उपासनेला एवढे महत्त्व का व ती कशी करावी, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आपल्याकडे बारा महिन्याच्या एक एक अधिदेवता आहेत. त्यापैकी मार्गशीर्ष महिना अधि मार्गशीर्ष महिन्याचे अधिदेवता श्रीकृष्ण म्हणजेच भगवान विष्णू आहेत. तीच दत्त रूपातही पूजली जाते, म्हणून मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. तस तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे महालक्ष्मी व्रत येते, ते देखील भक्तिभावाने महिला पाळत असतात. आयुष्यात सुख समाधान हवे असेल किंवा संयम बालकता यावा म्हणून हे व्रत केले जाते. आणि मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंतीचा उत्सव देखील खूप महत्त्वाचा आकर्षक असतो. तसेच मार्गशीर्ष महिन्यात गुरुचरित्राचे पारायण केले जाते. अशा प्रकारे तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.